कोल्हापुरात एक महानगरपालिकेची निवडणूक प्रचंड गाजली होती. जिना चढता चढता राजकारण फिरलं, बिना आवाजाचे बॉम्ब फुटले आणि हा राजकीय डाव सगळ्यांच्या आठवणीत राहिला. या डावाचे हिरो होते बाबू फरास. कधी नव्हे ते महाडिक वर्चस्वाला पहिला तडा गेला होता. 17 नोव्हेंबर 1998चा तो दिवस. कोल्हापूर महानगरपालिकेची महापौर निवडणूक अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली होती. सगळं वातावरण राजकीय उलतापालतीचं होतं. त्याकाळी कोल्हापूर महापालिकेवर महादेवराव महाडिक यांचं एक हाती साम्राज्य होतं. इतकं की कोणताही उमेदवार महाडिक गटाचाच असायचा. मग तो कोणत्याही गटातून का असेना, सगळ्यांवर महाडिकांची छाया असायची. महापौर पदासाठी माया भंडारी आणि कांचनताई कवाळे या दोन उमेदवारांची नावं चर्चेत होती. दोघींमध्ये मोठा फरक नव्हता. फरक होता तर त्यांना पाठिंबा देणाऱ्या गटांचा. पहिला गट म्हणजे दिलीप मगदूम. मगदूम यांनी महाडिक गटाच्या वतीने माया भंडारी यांचं नाव जाहीर केलं. पण ह्याच क्षणाने सगळं बदलणार होतं. महाडिक गटाचे दुसरे प्रभावशाली नेते बाबू फरास यांनी अचानक बंडखोरी केली. त्यांनी माया भंडारी ऐवजी स्वतःच्या पाठिंब्याने कांचनताई कवाळे यांना उमेदवार म्हणून उभं केलं. हा निर्णय म्हणजे केवळ उमेदवार बदल नव्हे, तर सत्ताधारी गटालाच घरात बसून सुरुंग लावण्यासारखा होता. उमेदवार फुटू नये म्हणून दिलीप मगदूम यांनी घाईघाईत डॅमेज कंट्रोल सुरू केलं. त्यांनी नगरसेवकांना बाबू फरास यांच्या संपर्कात येणार नाहीत याची 100% काळजी घेतली. काही नगरसेवकांना कराडच्या संगम हॉटेलमध्ये तर काहींना कोल्हापुरातील एका गुप्तस्थळी हलवलं गेलं. ही होती दिलीप मगदूम यांची टाईट फिल्डिंग. पण बाबू फरास थांबले नाहीत. त्यांनी त्या रात्री राजकीय शतरंजी डाव मांडला. काही नगरसेवकांना प्रत्यक्ष भेटून, काहींना निरोप पाठवून त्यांनी आपल्या गटात घेण्याचा प्रयत्न केला. पत्रकारांशी बोलताना तर त्यांनी ठामपणे म्हटलं, उद्या बिन आवाजाचा बॉम्ब फुटणार आहे. आणि पुढच्या दिवशी नेमकं घडलं तसंच. महापालिकेत मतदानासाठी सर्व नगरसेवक पोहोचले. म्हणजे महाडिकांचा पाठिंबा असणाऱ्या मगदूम यांच्या गटातील सर्व नगरसेवक आणि महापालिकेच्या इमारतीत सुरू झाला एक राजकीय डाव. मोठे नेते खाली उभे होते. महाडिक गटाच्या तंबूत एक प्रकारचा आत्मविश्वास होता. मगदूम यांना वाटलं आपण सगळ्यांना सेफ ठेवलं, कुणीच फुटणार नाही. पण त्या दिवशी कोल्हापुरात सत्ता जिन्यांवरून घसरली असं म्हणतात. त्या इमारतीत असणारे जिने त्या दिवशी कुरुक्षेत्रापेक्षा कमी राहिले नव्हते. महापालिकेच्या जिन्यातून नेते वर जात होते आणि इथेच बाबू फरास यांनी डाव साधला. जिन्यात उभं राहून बाबू फरास एका एकाला गाठत होते. बोलून, डोळ्यांनी इशारा करून गुपित तडजोडी करत होते. अनेक नगरसेवकांनी याच जिन्याच्या एका टप्प्यावर आपली बाजू बदलली. मतदान पार पडलं. दोन उमेदवार माया भंडारी आणि कांचनताई कवाळे यांच्या भाग्याचा फैसला होणार होता. आणि जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा सगळे थक्क झाले. फरास यांच्या पाठिंब्याने कांचनताई कवाळे विजयी झाल्या. महाडिक गटाच्या माया भंडारींचा पराभव झाला आणि हा पराभव कुण्या बाहेरच्या गटामुळे नव्हे तर स्वतःच्या घरातल्या बाबू फरास यांच्या बंडखोरीमुळे झाला होता. महाडिक गटाच्या सत्तेच्या इमारतीत लागलेली ही पहिली ठिणगी होती. गट वाचला पण सत्ता घसरली. ही घटना कोल्हापूरच्या राजकारणाच्या इतिहासात आजही एक पॉलिटिकल मास्टर स्ट्रोक मानली जाते. जिन्याच्या पायऱ्यांवर ज्या पद्धतीनं नगरसेवकांचे मन वळवले गेले, ज्या कौशल्याने सत्ता उलथवली गेली, ते सर्व आजही जुन्या राजकीय वर्तुळात सांगितलं जातं. महाडिक गटाचं एक छत्री राज्य जेव्हा स्वगटातल्या बंडखोरानेच उद्ध्वस्त केलं तेव्हा कोल्हापुरातील राजकीय समीकरणं कायमची बदलली होती. पण ही फक्त सुरुवात होती. या घटनेनंतर कोल्हापूरच्या राजकारणात बाबू फरास हे नाव अधिक धाडसी, थेट आणि रणनीतीत निष्णात म्हणून उभं राहिलं. पुढच्या वर्षी तर बाबू फरास स्वतः महापौर पदासाठी रिंगणात उतरले. यावेळी त्यांनी महाडिक गटाचेच नंदकुमार सूर्यवंशी यांचा पराभव केला. बाबू फरास यांचा महापौर बनण्याचा राजमार्ग आणि नवीन किस्सा पुढच्या भागात ऐकूयात. तुर्तास एवढंच. अशाच राजकीय किस्स्यांसाठी सरकारनामाला नक्की सबस्क्राईब करा.